या निवडणुकीला सामोरे जाताना यापूर्वी राजकीय कारकीर्द आणि सामाजिक कामगिरी आपली राहिलेली आहे, काय बोलाल याच्यावर?
याच्यावर तर आपलं सहकार्य 15 वर्षापासून चालू आहे. समाजकारण असो किंवा राजकारण असो,
या निवडणुकीला मतदारांना काय साथ घालणार आहे?
मतदाराच्या ज्या समस्या आहेत, त्याचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचे प्रयत्न करू.
आतापर्यंत या भागामध्ये सामाजिक कामे झालेली आहे, ते आपण सांगू शकाल का?
हो, सामाजिक झालेले आहे ते आपण पेश नाही करत, आपण दाखवत नाही आपण केलं म्हणून. काही करायचं तर दाखवायचं नाही आपण हे केलं म्हणून. पण त्याच्यानंतर या वार्डाच्या एवढ्या मोठ्या भयानक समस्या आहे की यवतमाळमधून प्रथम वार्ड असेल प्रभाग क्रमांक 2, त्याच्या एवढ्या समस्या आहेत.
प्रभागात
नागरिक सुविधा इथल्या लोकांना मिळतच नाही. 30-35 वर्षापासून सुराणा लेआउट, मेंढकीपुरा, एकता नगर, अशोकनगर, आंबेडकर नगर, काही भाग फुकटनगरचा आहे, अशा नगरमध्ये आजही विकास नाही आहे, शून्य प्रमाणात आहे. याच्यापूर्वी खूप आजी माजी नगरसेवक लढले, पण त्याने ह्या 4 वस्तूकडे कधीच लक्ष दिलं नाही. 386 गाडे ऑलरेडी नगरपालिकेनं दिलेले आहेत 2000 आणि 4000 रुपयामध्ये 1990मध्ये. तेव्हापासून त्याला त्याचा हक्क नाही मिळाला. ते कोणत्याही सुविधेपासून आजपर्यंत कोणती सुविधा त्याला मिळाली नाही. घरकुल असो, खरेदी विक्री असो, ते आजही प्लाट नगर परिषदेच्या नावाचे आहे आणि तिथं लोक राहून राहिले, पण एकदम बिलकुल याच्यात
आणखीन काय नागरी समस्या आहेत या प्रभागात?
प्रभागामध्ये तर पुरे 4 महिने बरसातीचे एकता नगर तलाव परिसराला लागून असलेला एरिया संपूर्ण किचडामध्ये असतो सतत 4 महिने. त्याच्यानंतर आंबेडकर नगर, अशोकनगर, फुकटनगर इथे तेच समस्या. रोड नाली दोन्ही ठिकाणी नाही आहे, जाण्या येण्याकरता रोड नाही आहे. इथले गार्डन जे आहे ते गार्डन 10 वर्षामध्ये बिलकुल नष्ट झालेले आहे धुळापासून. पूर्ण संपूर्ण प्रभाग 2 मध्ये कमीत कमी 8 ते 10 गार्डन आहेत, नेस्तनाबूत झाले म्हटलं. विकास व्हायचा तर ते गायबच झाले.
मतदारांसोबत आता संपर्कात असल्याने मतदारांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
प्रतिसाद तर द्यायचा आपण सांगू नाही शकत, सगळेच तोंड हो म्हणतात, त्याच्या बऱ्याच आपण नाही बोलू शकत काही. आपलं कार्य चांगलं असेल तर आपल्याला देतील.
आपली काय अपेक्षा आहे मतदारसंघामध्ये?
मतदारसंघात तेच असते जे प्रत्येक उमेदवाराची असते.
आता आपण शिवसेना राष्ट्रवादी युतीमध्ये आहात.
हो.
नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत आणि पालकमंत्री आहेत त्यांनी या भागासाठी विशेष वचन दिलेले आहे, एक मॅनिफेस्टो जारी केलेला आहे, त्याबाबत काय बोलणार?
हो. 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 ते चांगलं केलं ना त्यानं. त्याच्या कानावर आम्ही समस्या टाकल्या होत्या इकडल्या, त्या हिशोबानं त्यानं केलं.
कसा प्रतिसाद मिळाला मग?
प्रतिसाद चांगला आहे ना सर त्याच्याबद्दल.
लाडाचं लहान असल्यामुळं आणि त्यांचं नाव संदेश दौलतराव दुपारे आहेत. ते आज एवढे लोक प्रसिद्ध झालेत की त्यांचा विचारधारा खूप छान आहे. त्यांच्याकडे न काही करता स्वतःहून लोक येत आहेत, समाजातले असो परक्या जातीतले असो, त्यांची मदत 12ही वर्ष महिने इतर सगळ्यांनाच असते आणि सारखीच असते. त्यांच्या या होतकरू आणि सगळ्यांना मदत करण्याच्या प्रवृत्तीमुळे ते आज या प्रभागात चांगल्या पोझिशनवर आहे म्हणता येईल आणि लोकांचा सुद्धा त्यांना तसा पाठिंबा आहे. असं माझं वैयक्तिक मत नाही, तर समाजातल्या प्रत्येक घटकातून आज जे काही निरोप येत आहे, जे काही बैठकी लागत आहेत, तर त्याच्यावरून ही सिद्ध होते. येणारा काळ हा त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा व वार्डाच्या सार्वजनिक विकासाचा राहील एवढी मी गवाही देऊ शकतो. कारण इथल्या गेल्या 35 वर्षातल्या जे काही नेते झाले त्यांच्यापेक्षा चांगलं काम करण्याची कुवत फक्त आज या एकमेव माणसात दिसतंय असं मला वाटते. मी एक समाजकार्यातून गेल्या 24 वर्षापासून समाजात लहान असतानापासून वावरतोय, काम करतोय, चळवळीत जातोय. त्यापेक्षा मला हे आज निर्माण झालेलं वातावरण खूप वेगळं दिसतंय. याच्यातून माझ्या समाजाचा नक्की विकास होईल एवढी मी अपेक्षा करतो आणि समाजाला सुद्धा आवाहन करतो, त्यांनी सत्सद विवेक बुद्धीला पटेल असंच मार्ग निवडावा व व्यक्ती निवडावा, एवढंच मी त्यांच्याकडून अपेक्षित आहे.